Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. औरंगजेबच्या कबरीवरून सध्या राज्यात तणावाची स्थिती निर्माण झाली आहे. नुकतेच नागपूरमध्ये याच कारणावरून दंगल घडली असताना भंडाऱ्यातही रात्रीपासून तणावाची स्थिती निर्माण झाली आहे. माहितीनुसार एका आरोपी तरुणाने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवर औरंगजेबचे स्टेटस ठेवले. एवढेच नाही तर इतरांच्या धार्मिक भावना दुखवतील अशा आक्षेपार्ह पोस्ट सुद्धा टाकल्या. त्यामुळे विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाचे शेकडो कार्यकर्ते तसेच पदाधिकारी यांनी भंडारा शहर पोलीस स्टेशन गाठत सदर तरुणाला अटक करण्याची मागणी लावून धरली. अखेर रात्री उशिरा संबंधित तरुणाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणामुळे भंडाऱ्यात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. हे विशेष. राज्यात सध्या वाळू माफियांची वाढती दहशत मोठ्या चर्चेचा विषय ठरत आहे. अवैध वाळू उपशातून वाढलेली गुंडागर्दी, वाळू तस्करींची मुजोरी वाढत असताना काही दिवसांपूर्वी हिंगोलीच्या सेनगाव पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक पद्माकर खंदारे यांची वाळू तस्करांसोबत विक्री व्हायरल झाली. सेनगाव पोलीस ठाण्यात कर्तव्यावर असलेले पोलीस अधिकारी या वाळू माफियांसोबत बसलेले असल्याचा रील सध्या समोर आला आहे. त्यामुळे या पोलीस अधिकाऱ्यावर तात्काळ निलंबनाची कारवाई करण्यात यावी अशी मागणी होत आहे. पुण्यातील हिंजवडी परिसरामध्ये एका टेम्पो ट्रॅव्हलला भीषण आग लागल्याची घटना घडली. यामध्ये चार कर्मचाऱ्यांचा होरपळून मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. टेम्पो जळून खाक झाला आहे, तर टेम्पो ट्रॅव्हलमध्ये चौघांचा होरपळून मृत्यू झाला आहे. चौघेही कंपनीचे कर्मचारी होते. योमा ग्राफिक कंपनीचे एकूण बारा कर्मचारी या टेम्पोमध्ये प्रवास करत होते. त्यावेळी हिंजवडी फेज वन मध्ये चालकाच्या पायाखाली अचानक आग लागली. त्यावेळी चालक आणि पुढचे कर्मचारी तातडीने खाली उतरले, मात्र मागचे दार न उघडल्यानं चौघांचा होरपळून मृत्यू झाल्याची घटना घडली. काही जखमींना खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. एवढे मोठे बजेट पण नाशिकच्या कुंभमेळ्याला एक रुपया दिला नाही, सरकार उदासीन झाल्याचे मत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील यांनी व्यक्त केलंय. नाशिकच्या सांडपाणी प्रकल्पाच्या टेंडरवर सुहास कांदेंनी आक्षेप घेतला आहे. याला स्थानिक सेना भाजपचे राजकारण कारणीभूत असल्याचे पाटील म्हणाले. ओबीसी महामंडळाला केवळ पाच कोटी रुपये दिले, ओबीसींची घोर फसवणूक सरकार करत असल्याचे पाटील म्हणाले.
गेल्या काही दिवसांपासून छत्रपती संभाजीनगरमधील खुलताबाद येथे असलेल्या औरंगजेबाची कबर हटवण्यावरून राजकारण रंगले आहे. औरंगजेबाची कबर हटवा अन्यथा बाबरीची पुनरावृत्ती होईल असा इशारा विश्व हिंदू परिषदेसह बजरंग दलाकडून देण्यात आला आहे. त्यातच नागपुरात काल मोठा हिंसाचार उफाळला. नागपुरात दोन गटांमध्ये झालेल्या राड्यानंतर जाळपोळ तोडफोड करण्यात आली. आता नागपुरातील या हिंसाचारामागील मास्टर माइंडचे नाव पहिल्यांदा समोर आलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं स्वागत. पाहूया आता पुढील बातमी. पुणे शहरातील पिंपरी चिंचवड येथील संत तुकाराम मेट्रो स्टेशनवर धक्कादायक प्रकार घडला आहे. मेट्रोच्या पहिल्या मजल्यावरून उडी घेत एका एकवीस वर्षीय तरुणाने टोकाचे पाऊल उचलले. त्याने स्वतःचे जीवन संपवण्याचा प्रयत्न केला. या घटनेत तो गंभीर जखमी झाला. त्याच्यावर यशवंतराव चव्हाण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणात पोलिसांनी सहा जणांवर गुन्हा दाखल केला आहे. या सहा जणांनी त्या तरुणाचे नग्न फोटो आणि व्हिडिओ काढले, ते व्हायरल करण्याची धमकी देऊन त्याच्याकडून पैसे उकळले. नागपुरात ज्यांनी पोलिसांवर हात उचलला त्यांना पोलिसांचा धाक काय असतो हे शंभर टक्के दाखवणार. कायदा हातात घेऊन अशी कृत्य करणाऱ्यांना सोडणार नाही. पोलिसांचं मनोबल कमी होता कामा नये, ही आमची जबाबदारी आहे. पोलिसांवर हात उचलणाऱ्यांवर कठोरात कठोर कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत, असं गृहराज्यमंत्री योगेश कदम म्हणाले. नागपुरात जे काही घडलं त्यावर सरकारची भूमिका काय, पोलिसांचं मनोबल कसं वाढवणार, या प्रश्नावर योगेश कदम यांनी हे उत्तर दिलंय. गोंदिया जिल्ह्यातील आमगाव शहरातील शुभम नगर येथे पाटबंधारे विभागाचे दुर्लक्ष केल्यामुळे मोठ्या प्रमाणावर दरवर्षी कालव्यातून जाणारं पाणी हे आमगाव शहरातील शुभम नगर या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी रस्त्यावर वाहत जाते. या भागात राहणाऱ्या नागरिकांना आजूबाजूला मोठ्या प्रमाणात पाणी साचत असल्यामुळे डासांचा प्रादुर्भाव आणि इतर रोग पसरण्याची भीती व्यक्त केली आहे. परंतु याकडे दरवर्षी पाटबंधारे विभाग दुर्लक्ष करत असल्यामुळे नागरिकांनी आता तरी पाटबंधारे विभागाचे लक्ष देऊन लाखो लिटर होणारा पाण्याचा अपव्यय कशा प्रकारे थांबेल, उपाययोजना आता पाटबंधारे विभाग करेल अशी अपेक्षा आता नागरिक व्यक्त करत आहेत.
राज्यात कुणीही दंगा करण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर जात धर्म न पाहता कारवाई करण्यात येईल, तसेच जो कोणी पोलिसांवर हल्ला करेल त्याला सोडले जाणार नाही, असा स्पष्ट आणि कठोर इशारा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला. नागपूरच्या महल आणि हंसापुरी परिसरात सोमवारी झालेल्या हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईत सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात निवेदन दिले. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी राजकारणातील सर्व धर्मीय नागरिकांना शांतता आणि कायदा सुव्यवस्था राखण्याचे आवाहन केले. महाराष्ट्र हे प्रगतशील राज्य आहे, या ठिकाणी गुंतवणूक येत आहे. आपल्याला इच्छित उद्दिष्ट गाठायचे असेल तर नागरिकांना कायदा सुव्यवस्था राखणे गरजेचं आहे. सध्या अनेक धर्माचे सण सुरू आहेत, त्यामुळे सर्व नागरिकांनी संयम बाळगावा आणि एकमेकांविषयी आदरभाव बाळगावा, असे देवेंद्र फडणवीस म्हणाले. अधिवेशनाचे काहीच दिवस शिल्लक असताना महाविकास आघाडीतील ठाकरे यांच्या शिवसेनेने विधानसभा विरोधी पक्षनेते पदासाठी भास्कर जाधव यांचं नाव विधानसभा अध्यक्षांकडे दिलं आहे. मात्र अजूनही त्यावर कोणता निर्णय झालेला नाही. विधानसभा विरोधी पक्षनेते पदाचे नेमके काय होणार, या अधिवेशनाचे शेवटचे काही दिवस उरले आहेत, असा सवाल आता उपस्थित केला जातोय. महाविकास आघाडीकडून ठाकरेंच्या शिवसेनेने विधानसभा विरोधी पक्षनेते पदांसाठी भास्कर जाधव यांचं नाव विधानसभा अध्यक्षांकडे दिलं आहे. मात्र अजूनही त्यावर कुठलाही निर्णय विधानसभा अध्यक्षांकडून घेण्यात आलेला नाही. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.